मुलगा केवढा अडकून पडलेला? केवढा मुलगा आहे? मोठा आहे का छोटा आहे?
आहे मोठा आहे, काम करणार आहे म्हणलं मोठा.
बाहेर येता नाही आलं का त्याला?
ते घाबरले बरं. आम- आम्ही जायला आता तो कसा बाहेर आहे?
अरे अरे अरे. तर जय शिवराय मित्रांनो, घरामध्ये साप आहे, एक मुलगा अडकून पडला आतमध्ये, भीतीने त्याला बाहेर येता नाही आलं. कुठे दादा?
साइड में है.
इधर है क्या? दरवाजे के पीछे है.
हाँ,
तुम डर नहीं रहे क्या? नहीं,
दिखाई नहीं देगा उसी के पीछे दिखता है.
तुम तो आ सकते थे ना भाई, बाहर आ सकते थे तुम.
हैं? बाहर हाँ सर.
हाँ, इधर से आ भाग सकते थे. सांप क्या करेगा, जाओ. इथं साप आहे म्हणून त्याला काही बाहेर जात नव्हतं. बसलेला त्याच्या मात माझ्याकडे आला तर मी बांबून हे करत. चला बघू हा मित्रांनो, कोणता साप आहे ते बघा. काम चालू आहे उन्हाळ्यात, सगळ्यात जास्त आपली घराची कामं चालतात, त्याच्यामुळं साप आहे ना, पाणी वगैरे देतो ना आपण तर थंडावला येतात. हे बघा मित्रांनो, इथे बसलेला आहे नाग आहे. हे पहा, तोंड वरच्या साईडला आहे त्याचं. नाग आहे, गव्हाळी रंगामध्ये साप असतो हा, त्याच्यामुळे नागोबा लगेच ओळखू येतो. बाकी कुठलीही डिझाईन अंगावर कसलीही नक्षी नसते, पण ज्यावेळेस फन काढतो त्यावेळेस मात्र पाठीमागे एक स्पेक्ट असतं त्याचं डिझाईनचं. नागोबा चांगला आवाज करतो, बापरे. हे बापरे, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, भारतीय नाग. उन्हाळ्यामध्ये जास्त करून हे साप येतात मित्रांनो.
ॲग्रेसिव्ह आहे. मी म्हटलं होतं तुम्हाला, उन्हाळ्यात नागोबा खूप जास्त ॲग्रेसिव्ह असतात, कारण त्यांचा मिलन कालावधी आहे. तोंडाला जुनी जखम आहे जी एकदम बरी झालेली आहे, एकदम छोटीशी होटाला आहे, पण ती एकदम पूर्णपणे बरी झालेली आहे. तर ज्यावेळेस त्याला कुठल्याही प्रकारची थोडी भीती जाणवते तर असा फणा काढून आवाज देतो, आपल्याला सांगतो माझ्यापासून लांब राहा, माझ्याजवळ येऊ नका. तर मिलन कालावधी असल्यामुळे एकाच वेळेस दोन दोन तीन तीन तुम्हाला दिसून येतील. तर खूप असे ॲग्रेसिव्ह असतात पुन्हा मित्रांनो उन्हाळ्यामध्ये हे. आणि हा साप अंडी देतो, जसं की घोणस पिल्लांना जन्म देते, हा साप अंडी देतो. आणि नंतर पावसाळ्याची जशी सुरुवात होते तशी त्याच्या अंड्यांमधून एक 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 छोटे छोटे पिल्लू बाहेर यायला लागतात. विषारी सापांची पिल्लं देखील विषारीच असतात मित्रांनो. चला याला काय करू आपण, बाहेर घेऊन जाऊ आणि पॅक करू आपल्या बॅगेमध्ये. हो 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 खूप ॲग्रेसिव्ह आहे. हो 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 हो
इस तरह पुचकार रहा था।
जरा बाहर से आया था क्या भैया?
हाँ, ये बाहर से गए,
आपने देखा आते हुए?
अरे बाहर से हम लोग देखते तो फिर क्या भीतर आता है,
आते हुए नहीं देखे, अंदर ही देखे।
डायरेक्ट अंदर ही दिखा।
हाँ, अंदर दिखा।
अच्छा,
अंदर ही आया, अंदर ही था।
आप काम चालू है क्या आपका अंदर?
हाँ,
हम्म, अच्छा हुआ ना आपका ध्यान गया.
ये बड़ा था ये बहुत.
बड़ा था, धूप की वजह से आते. चलिए आप करिए आपका काम, थोड़ा सा ध्यान लेके करिएगा क्योंकि आसपास कुछ है ही नहीं, पूरा धूप है, तो इधर ठंडाई के लिए घुस जाता है. पानी वानी देते हैं ना आप इधर.